दुर्दैवी अशी घटना आज सगळ्या या ठिकाणी घडली मुंबईच्या अलीकडे टर्निंगवर दोन लोकल एकमेकांना क्रॉस करत असताना त्या अशा जवळ आल्या काय झालं आता नंतर त्याचं कारण कळेल उच्चस्तरीय तो परिस्थिती सुरू आहे पण यामध्ये जवळपास दहा पेशंट्स ज्यांना या ठिकाणी आणला हॉस्पिटल आणायला आलं तर त्यातला एक ब्रॉडडेड होता त्यानंतर दोन सिरियस होते गंभीर होते त्यामुळे त्यांना ज्युप्युटर हॉस्पिटलला पाठवलं झालेलं आहे त्यांचा सी टी स्कॅन झालं आहे एम आर आय झालेलं आहे तर शस्त्रक्रिया करायची जी काय तर मी दोन त्या ठिकाणी बघेल आणि सात रुग्ण या ठिकाणी आहेत पण ते आउट ऑफ डेंजर आहेत तर फ्रॅक्चर आहेत पण ते आज उद्यामध्ये त्यांच्यावर काय जे शस्त्रक्रिया असेल ती शस्त्रक्रिया होईल त्यांना ऑशोपचार करायचं आहे तो ऑशोच्च केला जाईल आणि त्यानंतर त्यांना घरी पाठवलं जाईल मात्र या संदर्भामध्ये अनेक वर्षात म्हणजे ज्या रुग्णांना आम्ही भेटलो तर मी अनेक वर्षापासून या ठिकाणी प्रवास करतो आहे पण असं कधीही झालं नाही पण का घडलं कशामुळे झालं याची चौकशी या ठिकाणी रेल्वे प्रशासनाच्या माध्यमातून सुरू आहे मान्य मुख्यमंत्री महोदय यांनी तात्काळ या ता ठिकाणी सूचना दिल्या मी बाहेरगावी होतो आल्याबरोबर या ठिकाणी आलो आणि जे मृत पावलेले आहेत मला वाटतं चार ती संख्या आहे तीन आणि एक चार ही संख्या आहे मृत पावलेल्यांची त्या चारिंनाही आपण मदत म्हणून त्यांच्या कुटुंबियांना पाच पाच लाख रुपये याकडे जाहीर केलेले आहेत जे जखमी आहेत त्यांना त्यांचे प्रावेसी बघून त्यांना पन्नास हजार एक लाख दोन लाख रुपये दिले जातील त्यांचा सर्व उपचार जो आहे हा शासनाच्या माध्यमातून केला जाईल कम्प्युटरला दोन पेशंट सिरियस आहेत त्यांचीसुद्धा सर्व खर्चाची जबाबदारी किंवा जो खर्च होईल तो शासन या ठिकाणी करेल सातत्यानं तक्रारी रेल्वे विभागाला स्थानिकांनी केलेल्या होत्या रोजचे प्रवासी आहेत तीन महिन्यांपूर्वी आठ दिवसांपूर्वी अनेकांनी तक्रार दिल्या होत्या तो जो टर्निंग पॉईंट आहे त्या टर्निंग पॉईंटला घेऊन या सगळ्या तक्रारी देण्यात आलेल्या होत्या आणि अशी दुर्घटना घडेल असं सुद्धा त्या पत्रांमध्ये लिहिलेलं होतं आणि तरी सुद्धा रेल्वे प्रशासनानं याकडे दुर्लक्ष केलं म्हणून आज ही घटना घडली मी माहिती घेतली मला जे कळत त्या संदर्भामध्ये सर्वे सुरू होता काय उपाय करायचा काय इलाज करायचा याच्यावरही चर्चा झालेली होती परंतु दुर्दैवाने कधी नव्हत म्हणजे इतक्या जवळ त्या ट्रेन गेल्या कशा त्या इतक्या घासल्या कशा गेल्या घासल्या गेल्यापेक्षा अतिशय जवळ आल्या आणि रेल्वेला त्या गेटमध्ये लटकून जे आमचे प्रवासी होते कारण गाडी किती भरलेली असते याची आपल्याला कल्पना आहे किती गर्दी या गाडीमध्ये असते आणि त्यामुळे फक्त एकमेकाला इकडचे तिकडचे सगळे त्या गाडीला तिकडचे पॅसेंजर जे आहेत जा ते जास्त गेलेत अनेकांना त्याच्या खुणाही आहेत तर ते चार पाच बाहेर पडले आणि त्यामुळे त्यांचा मृत्यू झालेला आहे जे आग फेकले गेलेत काही फ्रॅक्चर आहेत ते गाडीतच राहिलेत त्यामुळे ते सुदैवाने बचावले पण हे का झालं कशामुळे झालं याची चौकशी या ठिकाणी सुरू आहे निश्चित या संदर्भामध्ये कायमस्वरूपी जो उपाय आहे तो तात्काळ करावा अशी आम्ही रेल्वे मंत्रालयात त्या ठिकाणी विनंती करू आणि राज्य शासनाच्या माध्यमातून सुद्धा अतिशय गांभीर्याने हा प्रश्न त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करू मध्य रेल्वे नेहमीच उशिराने धावते आणि त्यामुळे घड्याळ्याच्या काठ्यावर चालणारे प्रवासी आहेत त्या लेट होतात आणि त्यामुळे गर्दी वाढते आणि असे प्रकार होत आहेत रोज त्या मार्गावर एखादा तरी अपघात घडतोय परंतु आज मोठा अपघात घडला त्यामुळे हे समोर येत आहे रेल्वेचा वक्तशीरपणा हवा आहे असं वाटत नाही निश्चित रेल्वे तर आपल्याकडे घड्याच्या सेकंद काठ्यावर चालते हे आपण बघितलेलं आहे काही ठिकाणी मग उशीर येतो त्याची कारणं टेक्निकल असतात वेगवेगळे असतात त्यामुळे होत असतात होत नाही असं भाग नाही आहे परंतु अशा पद्धतीने अपघात हा पहिल्यांदा झालेला मला असं वाटतं की अगदी ट्रेन एकाच टर्निंगवर एक करा प्रकारे क्रॉस करत असताना एकतर घासली जावी हे पहिल्यांदा असं झालेलं आहे आणि का झालं हे कशामुळे झालं खरं हा एक मोठा संशोधनाचा विषय आहे त्या संदर्भामध्ये रेल्वे अधिकारी जे आहेत सगळे टेक्निकल अधिकारी आहेत ते स्पॉटवर आलेले आहेत उच्चस्तरीय अधिकारी आहेत पद पदावरचे ते सुद्धा त्या ठिकाणी आलेले आहेत ते चौकशी करत आहेत पण तो झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे या पुढच्या काळामध्ये असं काही होणार नाही या संदर्भामध्ये सगळे जे काळजी आहेत जे त्या काही उपाययोजना करायचे आहेत त्या संदर्भामध्ये मान्य मुख्यमंत्री महोदय दिल्लीलाही बोललेले आहेत उच्चस्तरीय अधिकाऱ्यांशी रेल्वेच्या बोललेल्या आहेत त्या संदर्भात आपण निश्चित काळजी घेऊ रेल्वेमंत्र्यांशी काही चर्चा करणार आहात त्या कारण रेल्वेमंत्रीसुद्धा भाजपचे मान्य मुख्यमंत्री महोदय त्या संदर्भामध्ये निश्चित बोलतील पण सर्व अधिक सर्व अधिकाऱ्यांशी त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय बोललेले आहेत त्यांनीच मला मला कल्पना तुम्ही प्रवासात होतो त्यांचाच मला पहिले काय तुम्ही त्या ठिकाणी पोहोचा म्हणून मला थोडं याला उशीर झाला मी बाहेरगावी होतो आणि म्हणून त्याच्या सूचनावर मी या ठिकाणी आलेलो आहे आणि जी काय मदत असेल नियमानुसार ती आपण या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केलेली आहे पनवेल पनवेल वार्ता न्यूज आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक 8652414343